नमस्ते, माझ्या चॅनलवर आपले सगळ्यांचे मी अगदी खूप खूप मनापासून स्वागत करते. आज मी अत्यंत पौष्टिक असे लाडू बनवते आहे. इथे पीठ घेतलं आहे, हे फुटाणे घेतले एक वाटी, एक वाटी सुकं खोबरं घेतलं आहे, हे मखाना घेतलं आहे, एक वाटीभर मखाने आहेत, थोडे खजूर घेतले आहेत, हे एक वाटीभर मी गूळ घेतलं आहे, थोडेसे बदाम घेतले आहेत आणि थोडेसे काजू घेतले आहेत आणि आपल्याला थोडं तूप लागेल. इथे मी गॅसवर कढई ठेवली आहे. सगळ्यात पहिले मी मखाना भाजून घेते आणि चांगलं कडक कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे. इथे मी मखाना भाजून घेतला आहे. बघायचं असं हाताने फुटतोय काय छान असं व्यवस्थित असं. इथे मखाना आता काढून घेते, भाजला गेलाय चांगलं असं. मी ते मखाना भाजून काढून घेतलं. हे सुकं खोबरं आहे, ते पण व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. गॅस कमी ठेवायचा आणि भाजून घेते मी. इथे आता खोबरं पण भाजलं गेलं आहे, छान असा रंग आलाय तांबूस. आता मी खोबरं पण काढून घेते. इथे मी खोबरं भाजून काढून घेतलं. हे जे फुटाणे आहेत ते थोडेसे गरम करून घेते. आपल्याला भाजायचे वगैरे नाही आहे, नरम पडले असेल तर फक्त तो थोडेसे गरम करून घ्यायचे. इथे फुटाणे मी 1 मिनटं फक्त परतून घेतले आहेत आणि तेही काढून घेते. मी अर्धी सालं काढली आहेत, अर्धी नाही काढली आहेत. सालं काढली नाही काढली असेच घातले तरीही चालेल. तर तुम्हाला पूर्ण सालं काढून घ्यायची असेल तर काढून घ्या. मी आता असेच घालणार आहे. मी ते फुटाणे भाजून घेतले, थोडंसं तूप घातलं अर्धा चमचा. हे बदाम आहेत, 10 ते 12 बदाम घेतले आहेत आणि 10-12 काजू आहेत, तेही परतून घ्यायचे तुपामध्ये. मी ते काजू आणि बदाम तूप घातलं आणि परतून घेतले आणि मस्त छान असे भाजले गेले आहेत, काढून घेते. काजू बदाम काढून घेतले. हा जो खजूर घेतला आहे तो पण तुपावरती परतून घ्यायचा आहे, थोडासा नरम करून घ्यायचा आहे. मी इथे खजूर पण तुपावर परतून घेतले आणि तेही काढून घेते मी आता. मी ते खजूर भाजून काढून घेतले. आता जे गव्हाचं पीठ आहे ते घालते. हे चाळून घेतलं आहे मी पीठ आणि ते पण आपल्याला गॅस मंद ठेवायचा आहे आणि भाजून घ्यायचं आहे. मी तूप नंतर घालणार आहे, आधी असंच भाजून घेते सुकं पीठ, त्याच्यामुळे लवकर भाजलं जातं. इथे मी सतत ढवळत आता पीठ भाजून घेतलं आहे, पण याचा रंग जास्त बदललेला दिसणार नाही नाचणीच्या पिठाचा, पण त्याचा सुगंध एक मस्त येतो पीठ भाजलेल्याचा, त्याच्यावर आपण समजायचं पीठ भाजत आलं आहे. तर आता मी थोडं थोडं तूप घालून घेते. एक एक चमचा तूप घालायचं आणि भाजून घ्यायचं आहे पीठ आपल्याला.
एकदम घातलं पिठामध्ये जर तूप तर गुठळ्या होतात, त्याच्यामध्ये थोडं थोडं तूप घालायचं आणि भाजून घ्यायचं आहे. आता मी असंच थोडं थोडं तूप घालते आणि भाजून घेते पीठ. मी इथे थोडं थोडं करून तूप घातलं, एक एक चमचा असं, आणि पीठ भाजून घेतलं आहे आणि मस्त एक सुगंध येतोय पीठ भाजलेल्याचा. आता मी गॅस बंद करते आणि हे पीठ थोडं थंड करून घेते. पीठ थंड होत आहे तोपर्यंत मी मिक्सरला वाटून घेते. हे मखाने घालून घेतले, काजू बदाम पण घालून घेते, हे फुटाणे आहेत आणि खोबरं, हे सगळं मी एकसाथच वाटून घेते. हे थोडं वाटलं की खजूर पण घालून घेणार आहे त्यामध्ये. मी ते सर्व वाटून घेतलं आहे, काजू बदाम फुटाणा सुकं खोबरं वगैरे, आणि आता हे खजूर पण घालून घेते. आणि हे वाटून घेते. इथे आता पीठ थंड करून घेतलं आहे मी आणि सर्व मिक्सरला जे वाटून घेतलेलं आपण ते घालून घ्यायचं आहे. थोडंसं मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित असं. हा जो गूळ घेतलेला तो पण घालून घेते मी. आपण खजूरचा पण वापर केला आहे आणि गूळ पण घातलाय. तर तुम्हाला खजूर नसेल वापरायचं तर गूळ थोडंसं वाढवायचं, गुळाचं प्रमाण. व्यवस्थित असं मिक्स करून घेते. थोडीशी वेलची पावडर घालते मी आणि जायफळ पावडर घालते. मस्त एक स्वाद येतो जायफळचा आणि वेलचीचा. आता मिक्स करून घेते व्यवस्थित. मी ते मिक्सरचं भांडं घेतलं आहे परत, त्यामध्ये हे जे मिश्रण आपण मिक्स केलं आहे ते घालून घ्यायचं आहे आणि परत एकदा फिरून घ्यायचं आहे. ते मी मिक्सरला फिरवून घेतलं आहे मिश्रण. ह्याच्यामुळे कसं एकजीव होतं व्यवस्थित आणि लाडू छान वळले जातात आपले असे. तर मी एका भांड्यामध्ये काढून घेते आणि बाकी सर्व वाटून घेते, असंच मिक्सरला फिरवून घेते. मी ते सर्व मिश्रण असं काढून घेतलं एका भांड्यामध्ये. एकदा मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित हाताने. इथे तुम्हाला जर मिश्रण कोरडं वाटलं तर तूप घालून घ्या गरम करून थोडंसं. बघायचं लाडू वळतोय काय, नाही वळलं तर मग थोडंसं तूप घालून घ्यायचं. मी इथे लाडू बांधून घेते, वळून घेते. एकदम सुंदर असा लाडू झालाय. अजून एक वळून दाखवते. आता मी सर्व लाडू असेच वळून घेते, बनवून घेते. इथे आपले अत्यंत पौष्टिक असे नाचणीच्या पिठाचे आणि फुटाण्याचे लाडू तयार झाले आहेत. करायलाही सोपे आहेत आणि खायलाही तितकेच छान पौष्टिक आहेत. मुलांनाही आवडतील, तेव्हा तुम्ही रेसिपी करून बघा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. Thank you, धन्यवाद.